हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याला चला तर मग आज आपण पाहूया आपला नवीन एक व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल तर काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणे आवश्यक असते. तर चला तर मग पाहूया या कोणत्या अशा दहा गोष्टी आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, आत्मविश्वास वाढवा. तुमचा आत्मविश्वास तुमच्या वागण्यात, बोलण्यात, वावरण्यात आणि निर्णयामध्ये दिसून येतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि त्याला सतत बळकट करा. दोन, शिक्षण आणि कौशल्य. नवनवीन गोष्टी शिकत राहा. तुमच्या कौशल्याची वाढ होईल आणि त्यामुळे तुमची किंमत अधिक होईल. तीन, स्वतःची काळजी घ्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेत राहा. फिट आणि ताजेतवाने राहणे तुम्हाला अधिक आकर्षक बनवते. चार, सकारात्मक वागणूक ठेवा. आपल्या चार्ज असलेल्या वातावरणात सकारात्मक ठेवणे महत्त्वाचे आहे. लोक तुमच्याशी जोडले जातात तेव्हा तुम्ही सकारात्मक असता. पाच, आवश्यकता जाणून घ्या. आपली ताकद, मूल्ये आणि प्राथमिकता लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःला महत्त्व देत नाहीत तोपर्यंत इतरांना ते देणे कठीण होईल. सहा, समय व्यवस्थापन म्हणजेच वेळेचे व्यवस्थापन. तुमच्या योग्य वेळेचे योग्य व्यवस्थापन करा. तुम्ही जे करता त्यात अधिक प्रभावी बनाल आणि तुमची किंमत वाढेल. सात, दुसऱ्याच्या मदतीसाठी तयार राहा. लोकांना मदत करण्याची तयारी ठेवा, पण ते करताना स्वतःची मर्यादा आणि गरजा लक्षात ठेवा. आठ, वाचन आणि मनन करा. वाचनाने ज्ञान वाढते आणि विचारशक्तीला धार येते. सतत विचार करून निर्णय घेणे तुमचं मूल्य वाढवते. नऊ, कनेक्शन आणि नेटवर्किंग. योग्य लोकांशी संबंध प्रस्थापित करा. तुम्ही योग्य लोकांच्या संपर्कात असाल तर तुमची किंमत अधिक होईल. आणि दहा, उद्योजक मानसिकता ठेवा. स्वतःला एक उद्योजक म्हणून विचार करा. तुम्हाला नेहमी काहीतरी नवीन शिकावं आणि तंत्रज्ञानासोबत वाढावं लागेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.